मी आता थंडगार हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वर येथे आहे आणि महाबळेश्वर येथील मधाचा सागर अर्थात मधुसागर या ठिकाणी आलेलो आहे.
एखाद्या शेतकऱ्याला जर मधमाशा पालनाचा व्यवसाय करायचा असेल तर साधारणतः याला 15 ते 20 दिवसाचं फक्त ट्रेनिंग करावं लागतं. आणि ते एकदा ट्रेनिंग घेतलं, प्राथमिक माहिती झाली की कुठलाही सभासद अदरवाईज महिला हा मधमाशा पालनाचा व्यवसाय करू शकतात. एका मधपेटीची किंमत साधारणतः 2000पर्यंत असते. एका वसाहतीची किंमत साधारणतः 3000 रुपये, 300 रुपये असते. वर्षाला साधारणतः एका मधपेटीपासून साधारणतः 14 ते 15 किलो मध मिळतो आणि हा व्यवसाय शेतकऱ्यांचा चालू होतो. तरी माशीची मधपेटी आहे. त्या मधपेटीचा अशी रचना असते. हा ब्रूड चेंबर आहे, हे ब्रीडिंग सेक्शन आहे, हे प्रोडक्शन पार्ट आहे आणि हा टॉप आहे. ब्रीडिंग सेक्शनमध्ये फक्त 8 ते 10 फ्रेम असतात. प्रत्येक फ्रेमला मधाची पोळी मधमाशी बांधतात आणि राणी माशी काय करते तर त्यांना खाण्यासाठी मध साठवते आणि नवीन मधमाशाची पैदास करणे या ब्रीडिंगच्या खालच्या ब्रूड सेक्शनमध्ये चालतं. आणि वरती हा प्रोडक्शन पार्ट आहे, याच्यामध्ये पण 7 फ्रेम असतात. या प्रत्येक फ्रेमला मधमाशा मधाचं पोळं बांधतात. मात्र राणी माशी ते ह्या प्रोडक्शन पार्टमध्ये कधी पण अंडी घालत नाही. कामकरी माशा फक्त मध भरतात आणि ह्याच्यापासूनच शास्त्रशुद्ध पद्धतीने मधाचं प्रोडक्शन काढून घेता येतं. वरून हा पार्ट खोलायचा, मधमाशा हळूवारपणे झटकायच्या, प्युअर मधाचं पोळं असं ते काढून घ्यायचं, एक्स्ट्रॅक्ट मशीनमध्ये टाकायचं, हलवलं की हवेद्वारे मध तेवढा खेचून येतो, पोळं तसंच राहतं. परत मोकळं झालं, परत बॉक्समध्ये ठेवायचं, परत 8-10 दिवसांनी मधमाशा मध भरून तयार करतात. अशा पद्धतीनं ह्या मधाच्या पेटीतून मधाचं उत्पादन करून घेतलं जातं.
एका पेटीपासून जो सरासरी उत्पन्नाचा फायदा आहे तो वर्षाला साधारणतः 15 ते 20 किलोपर्यंत आम्हाला मध संकलन यातून होतं एका पेटीपासून. आता आमच्या ज्या पेट्या आहेत, काही 10 पेट्या, 20 पेट्या, 15 पेट्या, जसं पेट्यांचं आमच्याजवळ साधन आहे त्या प्रमाणात उत्पन्नाचं साधन आहे.
सुईच्या टोका एवढा मध गोळा करण्यासाठी एका मधमाशीला सुमारे 200 फुलांच्या वरती भ्रमण करावं लागतं आणि हा भ्रमण करून गोळा झालेला मध मधपेट्यामध्ये गोळा केला जातो आणि असा हा गोळा झालेला मध या मधुसागर संस्थेमध्ये आणला जातो आहे आणि याचं फिल्ट्रेशन केलं जातं आणि असा हा शुद्ध मध सुमारे 50,000 लिटर मध दरवर्षी विकला जातो आहे. कॅमेरामॅन योगेश हिरवेसह Shashikant Kore, Bharat4india, Satara.